शिरूर तालुक्यात शेतीच्या वादातून चुलते चुलती आणि त्यांच्या दोन मुलांना लाकडानं मारहाण केल्याप्रकरणी शिरूर पोलीस स्टेशन येथे चुलतीनं तक्रार दाखल केल्यानं सोमनाथ रमेश जाधव तसेच मनोज जाधव या दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत शिरूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राजश्री जाधव आणि त्यांचे पती आणि दोन मुलांसह शेती करून आपला उदरनिर्वाह करतात. निमोणे गावात गट नंबर 1884 मध्ये त्यांचे दीर रमेश जाधव आणि रावसाहेब जाधव मयत यांच्या नावे सामायिक 3 एकर क्षेत्र आहे. त्यापैकी या दोघांनी त्यांचे हिश्श्यांमध्ये यापूर्वी गोठा बांधलेला आहे. तसेच राजश्री यांच्या पत्नीच्या हिश्श्याची 1 एकर पडीक आहे. परंतु सदरचे सामायिक क्षेत्र त्यांचे मयत सासरे बापूराव जाधव यांच्या नावे आहे. त्यावर फक्त वारस नोंद झाली आहे. दिनांक 4 मे 2025 रोजी सायंकाळी 7 ते 8च्या सुमारास निमोणे सामायिक गट नंबर असलेल्या 3 एकर सामायिक क्षेत्रामध्ये राजश्री जाधव यांच्या हिश्श्याच्या पडीक क्षेत्रामध्ये ऊस तोडणाऱ्यांची टोळी बसलेली असल्यानं राजश्री त्या ठिकाणी ऊसाचे वाडे आणण्यासाठी गेले असताना तेथे त्यांचा पुतण्या सोमनाथ जाधव हा आला आणि राजश्री यांना शिवीगाळ करू लागला. त्यावेळी राजश्री यांचे भाऊसाहेब जाधव आणि मुलगा रोहित हे आले. त्यानंतर सोमनाथ जाधव यांना रोहितला चापट मारली. त्यावेळी तेथे त्यांचा दुसरा पुतण्या मनोज जाधव आला. त्यानंतर दोघा पुतण्यांनी तेथील लाकूड उचलून राजश्री यांचे पती भाऊसाहेब यांच्या मांडीवर मारहाण केली. तर सोमनाथ जाधव यानं हातातील लाकूड राजश्री यांचा मुलगा रोहित यास मारत असताना राजश्री यांनी हातमध्ये घालत अडवलं असता त्यांच्या हाताला लागून दुखापत झाली आहे. या मारहाणीत राजश्री यांच्या मानेला, हाताला, कमरेला तसेच त्यांचा मुलगा रोहित यास ओठाला, डोक्याला आणि पती भाऊसाहेब यांना मांडीला मार लागलाय. त्यानंतर राजश्री यांची मुलगी सपना ही भांडणे सोडवण्यासाठी आली असता तिला सोमनाथ यानं हातानं मारहाण केली. तसेच दोघे पुतणे सोमनाथ आणि मनोज यांनी या कुटुंबाला पुन्हा नाद केला तर जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे शिरूर पोलीस स्टेशन येथे राजश्री जाधव यांनी फिर्याद दाखल केली आहे. सोमनाथ रमेश जाधव तसेच मनोज रमेश जाधव या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील अधिक तपास पोलीस हवालदार प्रताप टेंगले हे करत आहेत.